सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? आज मी पुन्हा एकदा एक नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. आपला फूड व्लॉग आहे हा. सो बघू शकता इथे खूप सारी मासळी तुम्हाला दिसत आहे. बांगडे आहेत, प्रॉन्स आहे, मांदेली आहे आणि बांगड्यांची साईज तुम्ही बघू शकता किती मोठी आहे ती. माझ्या पंजाब दे हूनही थोडं मोठं होतं आणि एकदम फ्रेश ताजी अशी मच्छी आहे, एकदम कडक. सो आज आपण याचं कालवण करणार आहोत आणि मी बांगडा फ्राय देखील तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि ही जी कोळंबी आहे त्याचं तुम्ही आधी एक व्लॉग पाहिला असेल शेपूच्या भाजीचा. सो ही कोळंबी मी त्यात यूज केली होती. आणि मांदेलीचा ॲज युज्युअल आपण फ्राय करणार आहोत आणि थोडंसं आपण याचं तिखट करणार आहोत, आंबट तिखट करणार आहोत. सो चला आपण आज बांगड्याची रेसिपी बघूया. सो रेसिपीला स्टार्ट करते मी. इथे मी वाटण करण्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, धने आहेत, त्यानंतर लसूण घेतलेला आहे सात ते आठ पाकळ्या, हिरवी मिरची, लवंगी मिरची आहे, तिखट असते ही. हे जे कालवण आहे ते मी हिरव्या मिरचीचं तुम्हाला करून दाखवणार आहे. एक अख्खा कांदा घेतलेला आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि एक कैरी घेतलेली आहे आणि थोडेफार कोकम घेतलेले आहेत. सो हे आपले इन्ग्रेडियंट आहे मसाला बनवण्यासाठी कालवणाचं. आणि मला आज बाजारामध्ये कैरी मिळाली, सो ती मी कैरी घेतलेली आहे आणि आज कैरीचा आपण आंबट करणार आहोत. तर चला आता आपण हे सगळं साहित्य आहे ते आपण छान बारीक वाटून घेऊया. सर्वात आधी मी मिक्सरला खोबरं वाटून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. हे मी वेळेवर खवलेलं नव्हतं, त्यामुळे ह्या ज्या काचऱ्या आहेत त्या मी आधी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर याच्यामध्ये एक एक करून सगळे मी आपल्या ज्या वस्तू आहेत वाटणाच्या त्या घालणार आहे. इथे माझं वाटण करून झालेलं आहे. इथे आता मी एक लंगडी गॅसवर ठेवलेली आहे तेल घालून. सो तेल गरम झालं की आपण याच्यात जे आपण वाटण वाटलेलं आहे ते यात सर्व मी घालणार आहे. आणि हे छान सुकं होऊन ते आपलं स्वतःचं तेल सोडेपर्यंत ह्याला छान मी भाजून घेणार आहे, कारण की आपलं हे कच्चं वाटण आहे, त्याच्याने पोटाला त्रास होऊ नये म्हणून हे छान आपण भाजून घ्यायचं आहे पूर्ण सुकं होईपर्यंत. बघू शकता थोडा थोडा आता हळूहळू आपलं जे वाटण आहे ते सुकत चाललेलं आहे आणि शिजतही चाललेलं आहे. असं जर वाटण आपण आधी ड्राय करून घेतलं सर्व की छान चव येते कालवणाला आणि वेगळंच चवीचं लागतं ते. जरी त्यात आम्ही लाल मिरच्या घेतल्या असत्या तर छान असं एकदम लालसर रंगाचं झालं असतं, पण जर तुम्ही कधी खाल्लं नसेल तर हिरव्या मिरचीचं कालवण देखील ट्राय करा, खूप सुंदर लागतं, खूप छान लागतं. इथे मी आता माझे जे घरगुती म मसाले होते, हळद आणि लाल तिखट वगैरे ते सगळं घातलेलं आहे.
आणि पुन्हा एकदा मी हा मसाला आहे तो ड्राय करून घेत आहे. बघू शकता हळूहळू ड्राय झालेला आहे आणि त्याने आपलं तेल सोडलेलं आहे. सो इथे मी आता कैऱ्या घालत आहे. कैऱ्या शिजल्या पाहिजे म्हणून मी आधीच घालत आहे या कैऱ्या. जर तुम्ही एखाद्या कालवणामध्ये बटाटा घालणार असाल तर जर आपली आंबट वस्तू आहे ती तुम्ही नंतर घाला, कारण की आमटाने बटाटे वगैरे शिजत नाहीत. इथे आपल्याला फक्त मच्छीच घालायची आहे, त्यामुळे मी कैऱ्या आधीच घातलेल्या आहेत. आता मी थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी सोडते आणि पुन्हा एकदा एक उकळ काढून घेते, जेणेकरून आपल्या ज्या कैऱ्या आहेत त्या छान शिजतील. कैरीनी कालवणाला खूप वेगळीच चव लागते, छान चव लागते. तर कधी ट्राय केला नसेल तर नक्की एकदा करा. तुम्हाला हवं तेवढं कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही पाणी घालू शकता याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता एक छान उकळ येऊ दिलेली आहे. आता एक एक करून आपण आपले जे बांगडे आहेत ते याच्यामध्ये घालूया. मी आता स-, मच्छी धुतल्याच्या नंतर, साफ केल्याच्या नंतर मी घरीच याचे तुकडे केलेले आहेत, जसे मला हवे त्याप्रमाणे. मच्छीवाल्याकडून करून घेतलेले नाही आहेत. जेवढे तुम्हाला तुकड्या हव्या असतील तेवढा तुम्ही सारात घालू शकता. बांगड्याच्या कालवणातली मच्छी देखील खूप चवीला छान लागते. बघू शकता किती फ्रेश आणि ताजी मच्छी आहे. आता इथे मी चिरफळ घालत आहे. बांगड्याच्या रश्श्यामध्ये चिरफळ खूप चव देऊन जातं. आता आपण छान इथे शिजू देऊया हे कालवण आणि पाच ते पाच मिनिटांमध्ये आपलं हे कालवण रेडी झालेलं असेल. फोड्या शिजलेल्या आहेत छान. जर तुम्ही कधी खाल्लं नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. इथे आता मी बांगडा फ्राय करण्यासाठी कोकम भिजत ठेवले होते, ते मी आता पाण्यामध्ये चुरून घेते आणि त्याचा आगळ काढते. आगळ काढल्याच्या नंतर याच्यामध्ये मी हळद, लाल तिखट चवीनुसार जेवढं तुम्हाला तिखट हवं त्याप्रमाणे तुम्हाला हळ लाल तिखट घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे मिश्रण एकदम एकजीव करून घेतलेलं आहे. आता एक एक करून आपण याच्यामध्ये माशाच्या फोडी आहेत त्या कालवून घेऊया. आणि ते पाहू शकता आपलं कालवण देखील रेडी झालेलं आहे. छान असं फ्लेवर आलेला आहे आणि त्यानंतर सुगंध देखील छान दरवळला होता. सो तुम्ही सुद्धा हे नक्की ट्राय करून बघा. आता आपण मच्छी फ्राय करायला घेऊया. इथे मी मच्छ माश्यांना मसाला लावून अर्धा तास ठेवलं होतं मॅरिनेट होण्यासाठी. ते छान आता मॅरिनेट झालेलं आहे, त्याच्यात छान मसाला मुरलेला आहे. आता आपण एक एक करून फ्राय करून घेऊया आपली मच्छी. इथे मी पॅन ठेवलेला आहे आणि पॅनवरती मी तेल घालत आहे आधी.
जर तिखटपणा खवखवाट ला लाग म्हणजे ठसका लागू नये यासाठी आपल्याला तेल तेल जे आहे त्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे, म्हणजे माशाचा ठसका लागत नाही आणि चव देखील छान लागते जेवढं आपण मच्छी फ्राय मच्छीला तेल वापरू तेवढं. इथे मी रवा, तांदळाचं पीठ, लाल तिखट, हळद याचं मिश्रण करून घेतलेलं आहे आणि एक एक करून मी आता माशाच्या फोडी याच्यामध्ये डीप करून घेत आहे. छान माशाला रवा लावून घ्यायचा आहे सर्वीकडून. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे पॅनमधलं. एक एक करून आता आपण आपले जे बांगडे आहेत ते या तेलामध्ये सोडूया आणि छान पूर्ण ब्राऊन होईपर्यंत एक बाजू भाजून घेऊ आणि त्यानंतर मग दुसऱ्या बाजूला आपण ही मासे पलटू. असं करून आपण हे सर्व मासे आता पॅनमध्ये घालत आहोत. आणि इथे मी लसूण घेतलेला आहे ठेचून आणि तो देखील या फ्रायमध्ये घालत आहे. याच्याने छान चव येते. जर तुम्ही कधी असं ट्राय केलं नसेल तर नक्की करून बघा. नंतरला जी हे या जो मसाल्याचा फ्लेवर त्या लसूणला येतो आणि जी लसूण क्रिस्पी लागते, एकदम छान भारी टेस्ट येते. आता आपली एक बाजू फ्राय करून झालेली आहे. आपण एक एक करून पलटून घेऊया माशांच्या तुकड्या. बघू शकता छान गोल्डन ब्राऊन झालेले आहे आपली एक साईड. इथे मी दोन गाबोळ्या घेतल्या होत्या. मासे साफ करताना मला दोन गाबोळ्या भेटल्या होत्या, सो त्या देखील मी इथे फ्राय केले करायला ठेवलेल्या आहेत. बघू शकता किती छान दिसत आहे आपले बांगडे आणि छान फ्राय देखील झालेलं आहे. तेल जास्त घातल्यामुळे छान कडक आणि एकदम क्रिस्पी झालेले आहेत ते फ्राय होऊन. सो आजची माझी रेसिपी रेडी झालेली आहे. बघू शकता ताटामध्ये कोळंबी शेपूची भाजी आहे, बांगडा फ्राय आहे, भाकरी बाजरीची भात आणि कालवण आहे. सो माझा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.